लातूर जिल्ह्यात रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची दिवाळीच पाण्यात गेली आहे. रेणापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवला आहे. तर शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेलं सोयाबीनचं उत्पादन नदीत वाहून गेलं आहे. गरसुळी येथील शेतकरी सुरेश चव्हाण यांच्या पाच एकरवरील मेहनतीचं पीक पाण्यात गेलं आणि शेतकऱ्यांनी डोळ्यात अश्रू आणत टाहो फोडलाय. सरकारने मदतीच्या घोषणा केल्यात, परंतु मदत मिळाली नाही. दिवाळी गेली अंधारात आणि आता जगायचं तरी कसं, असा सवाल करत शेतकरी शासनाकडे पाहत आहे.
कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून. रासाला पाऊस पडला. आता जगायचं कसं रे?
लातूर जिल्ह्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. रेणापूर तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसाने झालेल्या रेणा नदीला पूर आला आहे. नदीकिनारी असलेल्या शेतांमधील काढून ठेवलेले सोयाबीनचं उत्पादन पाण्यात वाहून गेलं. गरसुळी गावातील शेतकरी सुरेश चव्हाण यांच्या पाच एकरावरील काढलेलं सोयाबीन पूर्णपणे पाण्यात गेलं आहे. दिवाळी अंधारात गेली, आता सोयाबीन पाण्यात, जगायचं कसं, अशा शब्दाने शेतकऱ्यांचं दुःख व्यक्त केलं आहे. सरकारकडून आर्थिक मदत मिळेल अशी अपेक्षा होती, पण अद्याप मदत मिळालेली नाही. शेतकऱ्यांनी काढून ठेवलेल्या पिकांच्या जागी फक्त चिखल आणि पाणीच दिसत आहे. रेणापूर तालुक्यातील अनेक भागांमध्ये पावसामुळे रस्ते खचले आहे, नद्या भरल्या आणि शेतात पाणी साचलं आहे. या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षा धुवून गेल्या आहेत.
तोंडाची जाहीर केली आहे. होता ते सोयाबीन बी गेलं भिजून. रासाला पाऊस पडला. आता जगायचं कसं रे?